नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेमार्फत जे विद्यार्थी दहावी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत, यामध्ये पाहू शकता की एस सी कॅटेगरीतील विद्यार्थी असतील त्यांना नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण असतील तर दोन लाखांपर्यंत शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येते. अशा प्रकारच्या अनेक सोशल मीडियावरती सध्या योजनांच्या माध्यमातून माहिती देण्यात येते. परंतु या संदर्भात अधिकृत पोर्टलवरती बार्टी या संस्थेच्या पोर्टलवरती एक नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण मिळवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून दोन लाखांपर्यंत मदत देण्याची जाहिरात दोन हजार एकवीस साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही आहे. व्हॉट्सअप आणि इतर इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात व्हायरल होत असून त्या अनुषंगाने विद्यार्थी व पालकांना कळविण्यात येते की सदर योजना बार्टीमार्फत राबवण्यात येत नाही. तर लक्षात घ्या, तथापि दहावी पास झालेल्या व जेईई नीटचे प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व जेईई नीट प्रशिक्षणाची जाहिरात लवकरच बार्टी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.